श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद देवी भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. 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 जगदंबा माता की जय. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्रोते हो नमस्कार.
शौनकादिक मुनींनी अलौकिक श्रीमद देवी भागवत कथेचं हे महात्म्य ऐकलं तेव्हा त्यांची उत्कंठता आणखी दाटून आली. त्यांनी हात जोडले, सुतांना विनंती केली, आम्हाला आणखीन कथाभाग ऐकवा. अहो ऋषी लोक हो, मी तुम्हाला आणखीन पूर्वी घडलेल्या अनेक घटना सांगतो, त्या देवी भागवताचा महिमा वर्णन केलाय. अशा प्रकारे सूत म्हणून देवी भागवताचा महिमा सांगत असताना म्हणाले, एकदा कुंभयोनिस्तु लोपामुद्रापतिर्मुनिः गत्वा कुमारमभ्यर्च पप्रच्छ विविधा कथाः. एक वेळी लोपामुद्रेचे पती मुनी अगस्ती भगवान कार्तिक स्वामींकडे गेले आणि त्यांनी अनेक पुण्यपावन कथा ऐकवायची इच्छा प्रगट केली. त्यावर कार्तिक स्वामींनी वाराणस्याश्च माहात्म्यं मणिकर्णिभवं तथा गंगायाश्चापि तीर्थानां वर्णितं बहुविस्तरम. अनेक प्रकारे वेगवेगळ्या विचित्र कथा, तीर्थ महात्म्य, वाराणसी, मणिकर्णिका, गंगा महात्म्य सांगितलं. हे सगळं ऐकल्यावरती अगस्त्य मुनी म्हणाले, भगवंस्तारकाराते देवी भागवतस्य तु माहात्म्यं श्रवणे तस्य विधिं चापि वद प्रभो. देवी भागवतं नाम पुराणं परमोत्तमं त्रैलोक्यजननी साक्षात गीयते यत्र शाश्वती. महाराज, महाराज, आपण आम्हाला देवी भागवताचं महात्म्य ऐकवावं अशी आमची इच्छा आहे. हे ऐकल्यावरती कार्तिकेय स्वामी म्हणायला लागले, महाराज, श्री माहात्म्यं को वक्तुं विस्तरात् क्षमः. असा कोण आहे की जो याचा यथार्थ महिमा वर्णन करू शकेल? शृणु संक्षेपतो ब्रह्मन. मी पण एवढा महिमा जाणू शकत नाही, जेवढा मला कळाला तेवढा अल्पमतीने मी तुम्हाला सांगण्याचा निश्चित प्रयत्न करेन. का? या नित्या सच्चिदानंद रूपिणी जगदंबिका. ही साक्षात जगदंबिका सच्चिदानंद स्वरूपिणी आहे. जगातील अणुपरमाणू तिनेच व्यापलेला आहे. तसंच सर्व प्रकारचे भोग भोगायला देऊन मुक्ती बहाल करण्याचे सामर्थ्य सुद्धा तिच्या जवळच आहे. अतस्तद्वाङ्मयी मूर्तिर्देवी भागवते मुने पठनात् श्रवणाद्यस्य न किंचिदिह दुर्लभम. मुने मुने अहो, या देवीभागवत ग्रंथाचं श्रवण म्हणजे माहिती आहे का? देवीभागवत ही तर साक्षात भगवतीची वाङ्मय मूर्ती आहे. ते वाचणाऱ्याला या त्रैलोक्यात अशक्य अशी कोणतीच गोष्ट नाही. या संदर्भात मी तुम्हाला एक घटना सांगतो. विवस्वान नावाचा मनु, त्याला श्राद्धदेव नावाचा मुलगा होता. त्याला संतती नसल्यामुळे त्याने वशिष्ठ मुनींना याबाबत विचारणा केली. वशिष्ठांनी सांगितल्याप्रमाणे पुत्र कामेष्ठी नावाचा यज्ञ या श्राद्धदेवानी आरंभ केला. पण त्याच्या पत्नीने अध्वर्यूजवळ विनंती केली, मला मुलीची आवड आहे, आपण अशा प्रकारे मंत्रांचा उच्चार करावा की मला मुलगी झाली पाहिजे. त्या विनंतीला मान देऊन अध्वर्यूने अशा प्रकारे मंत्रांचा पाठ केला की त्या मंत्र पठणाचा परिणाम पुढे तिच्या पोटी कन्या जन्माला आली. तिचं नाव इला ठेवल्या गेलं. राजा खिन्न झाला. त्याने संकल्प केला, त्या संकल्पाच्या विपरीत फळ प्राप्त झालं. हात जोडून त्यांनी वशिष्ठांना विचारलं. तेव्हा ध्यान लावून वशिष्ठांनी सर्व प्रकार जाणून घेतला आणि हा सगळा प्रकार या श्राद्धदेवाला सांगितला. श्राद्धदेवानी बघितलं, महाराज महाराज, पण मला माझ्या वंशाला दिवा पाहिजे होता, मला मुलगा पाहिजे होता, माझ्या वंशाचा विस्तार करणारा पाहिजे होता. आपण काही करा पण मला पुत्र प्राप्त करून द्या. हात जोडून वशिष्ठांनी ध्यानामध्ये ईश्वराकडे प्रार्थना केली. मुनींचं तपस सामर्थ्य आणि भगवंताची कृपा यामुळे सर्वांदेखत ही इला पुन्हा पुरुषत्व प्राप्त करती झाली, पुन्हा पुरुष झाली.
पुन्हा शास्त्रोक्त संस्कार झाले आणि या इलेचा जेव्हा पुरुष झाला तेव्हा त्याचं सुद्युम्न असं नामकरण झालं. हा सुद्युम्न जेव्हा तरुण झाला, घोड्यावर बसून वनात शिकारीसाठी गेला. हिंडत हिंडत हिमालयामधील तराईच्या प्रदेशात गेला. ते स्थान शिवपार्वतीद्वारे शापित असल्यामुळे प्रवेश करता क्षणी त्याचे सहकारी, त्याचे घोडे आणि तो हे सगळे पुन्हा स्त्रीरूप झाले. हे ऐकलं अगस्ती मुनी बघतायत, कार्तिक स्वामींना विचारतायत, हे महामते, हे असं कसं घडलं? अचानक पुन्हा यांना स्त्रीत्व कसं प्राप्त झालं? तेव्हा कार्तिक स्वामी म्हणाले, पूर्वी एकदा त्या एकांत जागी शिवपार्वती कामक्रीडेमध्ये मग्न असताना शिवदर्शनाच्या हेतूने काही मुनी शोध घेत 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 त्या ठिकाणी गेले. तेव्हा सतीला फार लाज वाटली. मुनी तर तात्काळ मागे फिरले आणि वैकुंठाकडे गेले. परंतु एकांताचा भंग झाल्या कारणाने महादेवांनी त्या स्थानाला असा शाप दिला की जो पुरुष इथे पाय ठेवील तो तात्काळ स्त्री रूप होईल. नंतर तो स्त्रीरूपी सुद्युम्न त्याच वनामध्ये राहू लागला. फिरत फिरत ही स्त्री म्हणजे पुन्हा झालेली इला एक दिवस चंद्राचा पुत्र बुध यांच्या आश्रमाजवळ आली. तेव्हा तिचं अप्रतिम सौंदर्य पाहून बुध तिच्यावर भुलला. तीही त्याच्या आश्रमात राहिली. पुढे कालांतराने तिला पुरुरवा नावाचा एक मुलगाही झाला. आणखी काही काळ निघून गेल्यावर अचानक या इलेला आपला पूर्ववृत्तांत आठवला. मग पुन्हा वशिष्ठांकडे इला गेली. हात जोडून वशिष्ठांना प्रार्थना करू लागली. प्रार्थना करून वशिष्ठांना म्हणाली, मला माझं पुरुषत्व पुन्हा प्रदान करा, मला माझं पुरुषत्व पुन्हा प्रदान करा. त्यावेळेला वशिष्ठांची स्वारी कैलासावर गेली. वशिष्ठो ज्ञात वृत्तांतो गत्वा कैलास पर्वतम. कैलासावर जाऊन हात जोडून वशिष्ठांनी महादेवाची प्रार्थना करायला सुरुवात केली. नमो नमः शिवायास्तु शंकराय कपर्दिने गिरिजार्धांगदेहाय नमस्ते चंद्रमौलिने मृडाय सुखदात्रे ते नमः कैलासवासिने नीलकंठाय भक्तानां भुक्तिमुक्तिप्रदायिने शिवाय शिवरूपाय प्रपन्नभयहारिणे नमो वृषभवाहाय शरण्याय परात्मने.
ब्रह्मा विष्णवीशरूपाय सर्गस्थितिलयेषु च नमो देवाधिदेवाय वरदाय पुरारये यज्ञरूपाय यजतां फलदात्रे नमो नमः. गंगाधराय सूर्येन्दु शिखिनेत्राय ते नमः. हे शिवा, हे शंकरा, हे कपर्दी, हे गिरिजेच्या अर्धांगा, हे चंद्रमौलेश्वरा, मृड सुखदाता, कैलासवासी नीलकंठा, भक्तांना भोग मोक्ष प्रदान करणाऱ्या आपणास अखंड नमस्कार असो. सृजन, पालन, संहार, ब्रह्मा विष्णू महेश रूप धारण करणाऱ्या देवाधिदेवा त्रिपुरारे, माझा अखंड नमस्कार तुमच्या चरणावर असो. अशा प्रकारे त्यांची स्तुती केली. प्रसन्न झालेल्या महादेवांनी वशिष्ठांना वर मागा म्हणून सांगितलं. तेव्हा वशिष्ठांनी इलेला पुन्हा पुरुषत्व द्यावं अशी विनंती केली. तेव्हा भगवान महादेवांची स्वारी म्हणतीये, ठीक आहे, महिनाभर हा पुरुष असेल तर महिनाभर हा स्त्री असेल, एक महिना स्त्री आणि एक महिना पुरुष, अशा प्रकारे ह्याचं जीवन असेल. हा वर प्रसाद मिळाल्यावर वशिष्ठांची स्वारी जगदंबेकडे वळाली. हात जोडून जगदंबेला नमस्कार केला. जगदंबेला नमस्कार करून प्रार्थना करायला वशिष्ठांनी सुरुवात केली. जय देवी महादेवी भक्तानुग्रहकारिणी, जय सर्वसुराराध्ये जयानंत गुणालये, नमो नमस्ते देवीशी शरणागत वत्सले, जय दुर्गे दुःखहंत्री दुष्टदैत्य निषूदिनी, भक्तिगम्ये महामाये नमस्ते जगदंबिके, संसार सागरोत्तार पोतीभूत पदांबुजे. जगदंबेनी वशिष्ठांची प्रार्थना ऐकली. प्रसन्ना भव देवीशी चतुर्वर्ग प्रदायिनी. हात जोडून वशिष्ठ म्हणाले, आई, आपणा शरण आलेल्याला चतुर्विध पुरुषार्थ प्राप्त होतात, आपण प्रसन्न व्हा. अशा प्रकारे वशिष्ठांनी केलेली स्तुती ऐकली. एवं स्तुता भगवती दुर्गा नारायणी परा भक्त्या वशिष्ठ मुनिना प्रसन्ना तत्क्षणादभूत. प्रसन्न झालेल्या जगदंबेनी बघितलं, मुने, काय इच्छा आहे, वर मागा. तेव्हा वशिष्ठांनी घडलेला सगळा प्रकार सांगितला. एक महिना पुरुष, एक महिना स्त्री, हेही थोडं राजाला अवघड जाईल. आपण प्रसन्न होऊन याला कायमचं पुरुष बनवावं अशी माझी इच्छा आहे. हे ऐकल्यावरती जगदंबा म्हणाली, काळजी करू नका. तदोवाच महादेवी प्रणतार्ती हरिमुनिं सुद्युम्न भवनं गत्वा कुरु भक्त्या मदर्शनम. या सुद्युम्नाला श्रावय प्रीत्या पुराणम मत्प्रियंकरम देवी भागवतम नाम नवाहोभिर्द्विजोत्तम. या सुद्युम्नाला श्रीमद्देवी भागवताची कथा ऐकवा, माझं महात्म्य याला ऐकवा. श्रवणादेव सततम पुंस्त्वमस्य भविष्यती. सतत माझ्या या लीलेंचं श्रवण केल्यावरती, या लीला गायल्यावरती, या लीलांचं श्रवण मनन केल्यावरती याला कायमचं पुरुषत्व प्राप्त होईल. हे वशिष्ठांनी ऐकलं आणि अश्विनस्य सिते पक्षे संपूज्य जगदंबिकां नवरात्र विधानेन श्रावयामास भूपतिम. राजाला अश्विन महिन्यातल्या शारदीय नवरात्र महोत्सवामध्ये 9 दिवस श्रीमद्देवी भागवत महात्म्याचं श्रवण करवलं. श्रीमद्देवी भागवत कथा या वशिष्ठांनी स्वतः राजा सुद्युम्नाला ऐकवली. त्याचा परिणाम राजाचं गेलेलं पुरुषत्व पुन्हा जगदंबेच्या कृपेने परत प्राप्त झालं. सुद्युम्नाचा राज्याभिषेक झाला. या पुरुरव्यानी पण पुढे बराच काळ राज्य केलं, जो चंद्रापासून या इलेला झालेला होता. अशा प्रकारे श्रीमद्देवी भागवत श्रवणाचं महात्म्य आहे. इति कथितमशेषं सेतिहासंच विप्रा यदि पठति सुभक्त्या मानवो वा शृणोति स इह सकल कामान प्राप्य देव्या प्रसादात् परममृतमथान्ते याति देव्या सलोकम. म्हणून हे मुनींनो, श्रीमद्देवी भागवत महात्म्याचं, श्रीमद्देवी भागवत कथेचं श्रवण करणारा पुरुष इहलोकी तर सगळे भोग प्राप्त करतोच करतो, पण अंती जगदंबेच्या कृपेने भगवत प्राप्ती, भगवत चरणामृत आणि भगवंताच्या लोकाची प्राप्ती करवून घेतो, यात अजिबात शंका नाही. ती कथा मी तुम्हाला आवर्जून ऐकवली. आणखी कशा कशा प्रकारे श्रीमद्देवी भागवत महात्म्य कथन केल्या गेलं तेही मी तुम्हाला सांगणार उद्याच्या भागात. तर श्रोते हो, आपणही श्रीमद्देवी भागवत महात्म्य, श्रीमद्देवी भागवत महापुराण श्रवण करा. आपले आप्त इष्ट मित्र बांधव यांनाही आवर्जून ही कथा शेअर करून श्रवण करवा. जय जय रघुवीर समर्थ.